ओम श्री गणेशाय नमः. ओम सरस्वते नमः. परमस्नेहाळू रघुनंदन. राम कसे होते? फार मायाळू होते. परमस्नेहाळू म्हणजे त्या मायेला अंत नाही. मारुती त्या हस्ते उचलोन देता झाला क्षेमालिंगन, भरले गगनानंदे. आणि हनुमंतरायाला मिठी मारली आणि आलिंगन दिलं. त्यामुळं संपूर्ण गगनामध्ये आनंद निर्माण झाला. प्राण सखा हनुमंत हृदयी धरी रघुनाथ. आणि हनुमंतरायांना हृदयामध्ये असं आवळून धरलं. पुढती सोडावा हेत मना माझी उपजेना. आणि मिठी जे मारले हनुमंतांना ते सोडावे असं राम विसरून गेले. असो हनुमंताशी क्षेम देऊनी सकळ कपीशी भेटे चाप पाणी. जांबवंतांगद प्रीती करुणी हृदय धरले रघुत्तमे. आणि जांबवंताला आणि सुग्रीवला सुद्धा मिठी मारली. कुणी? प्रभू रामचंद्राने. सुग्रीवे धावून या प्रीती हृदय धरिला मारुती. केंद्राशी भेटला बृहस्पती आलिंगन शोभले जैसे. ज्याप्रमाणे इंद्र भगवंतांना त्यांचा गुरु सद्गुरू भेटावा आणि त्याला आनंद व्हावा, तसं प्रभू रामचंद्र भेटले हनुमंताला आणि आनंद झाला. तेव्हा मन्याने ब्रह्मलिखित पुढे ठेविले हनुमंते. आणि ते ब्रह्मदेवांचं काय लिहून दिलं होतं तिथून ते पुन्हा जवळ दिलं. मग आनंदे सकळ वर्तमान दंडी ऋषीपुत्रापासून पुढे सुप्रभेचे उद्धरण हे कथिले ते दवा. आणि त्या ठिकाणची काय कथा घडली ती हनुमंतरायाने श्रीराम भगवंतांना सांगितली. पुढे समुद्र तीरपर्यंत अंगदे कथिले समस्त शुद्धी नवे म्हणून अद्भुत अग्नी चेतविला वानुरी. हो, आणि तिथं हे सर्व कोण अंगद सांगतोय श्रीरामाला की तिथं काय काय घडलं. प्राण देता अग्नी माझारी हनुमंते रक्षिले ते अवसरी. मग संपाती भेटला समुद्र तीरी तेने शुद्धी सांगितली. आणि समुद्र तीरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी असं मी काय केलं पाहिजे हे मला कोणी संपाती म्हणजे संपाती कोण? दशरथाचा भाऊ. हा, या उपरी वायुकुमार शतयोजने उडाला सागर. पुढे लंकेत झाला जो समाचार, तो हनुमंत न सांगेची. आणि लंकेमध्ये काय पराक्रम दाखवला ते श्रीरामाला सांगत नाहीत. मग काय म्हणतात श्रीराम? आ मग रामे हनुमंताकडे पाहिले, आतवेर म्हणे जे वर्तमान झाले, विरंचीने असे पत्र लिहिले निजहस्ते करुनिया. असं काय मोठा पराक्रम करून आलास म्हणून साक्षात ब्रह्मदेवाने तो तुला पत्र लिहून दिलं की हे रामाला दाखव. आ जगद्वंद्यायोध्यापती सुकर पाहे सीता सती, मनी खून दिदला माझे हाती परम सद्गद होनिया. आणि पत्र आणि सीतेने जे काय दिलं होतं ते सर्व माझ्या हवाले त्यांनी केलं. अंतर खुणा सांगितली मनशीळ लाविला माझे भाळी, रघुत्तमे ऐकता हृदय कमळी तये काळी. गहिवरला आणि रामाला रडवालं. मने हृदय धरुण रघुनाथ अत्यंत झाला शोक कुलित. आ सीता म्हणून बोलत. ठीक.
काय झालं, काय झालं दादा? नाही वाजता का?
देखतार गज
हम्म.
पुंडलिक वरदे विठ्ठल.